लाडकी बहिणींना दोन हप्त्यांचे पैसे एकत्र मिळाले पैसे काढण्यासाठी बहिणींची तोबा गर्दी झाली त्यांच्या मोबाईल फोन मध्ये मेसेज आले आहे गव्हर्नमेंट या नावाने हे पैसे आले तीन हजार रुपये आले याचे दोन हप्ते पहिला हप्ता नाही दोन हप्ते देणार आहोत आता हे रॅन्डमली आम्ही ते सुरु केले अकाउंट चेक करतोय पैसे बरोबर जातात की नाही आणि त्यामुळे त्याची सुरुवात झालेली आहे दोन हप्ते त्याच्यामध्ये जातील बहिणींची प्रतीक्षा संपली एप्रिलच्या हप्त्याची सुरुवात झालेली आहे मुख्यमंत्र्यांनी आदेश दिले पण बऱ्याच बहिणींना अजूनही पैसे जमा झाले नाही हे पैसे का जमा झाले नाही पैसे न येण्याची पाच प्रमुख कारण कोणती आहे लगेच पाहून घ्या कारण की एप्रिलच्या हप्त्यासाठी चार नवीन नियम लागू झालेले आहेत हे चार नियम न पाळणाऱ्या बहिणीला पैसे अजिबात जमा होणार नाही त्यामुळे तुम्हाला एक काम अर्जंट करायचं आहे नुसता वाट पाहून काहीच होणार नाही कारण की काही बहिणीला आता फक्त पाचशे रुपये जमा होत आहे तर काही बहिणीला पंधराशे तर काही बहिणीला तीवीसशे तीस तर काही बहिणीला डायरेक्ट तीन हजार रुपये जमा होत आहे तर काही बहिणीला पंच्याहत्तर हजार रुपये जमा झाल्याचा मेसेज येत आहेत दादांनी दिली माहिती ते बहिणीला हे पाच गिफ्ट मिळणार काही महत्वाचे अपडेट आलेले आहेत आता पहिलं गिफ्ट असणार आहे पहा लाडक्या बहिणींना चोवीसशे नव्वद रुपये तीन गॅस सिलेंडरचे पैसे लाडक्या बहिणींना एकदम तीन गॅस सिलेंडरचे पैसे देवा भाऊ म्हणाले आहेत आणि आज आमच्या महिलांना तीन सिलेंडर मोफत देण्याची योजना देखील तुमच्या भावांनी या ठिकाणी आणलेली आहे सर्व प्रकारे आपल्या मुलींना आणि महिलांना सक्षम काम आपण या ठिकाणी करतो गिफ्ट जे आहे ज्यामध्ये तुम्हाला वाटप होणार आहे दहाव्या हप्त्याचं वाटप या जिल्ह्यात होणार आहे आज तिसरं गिफ्ट आहे लाडक्या बहिणींसाठी आता लाडक्या बहिणीला भांडे मिळणार गृहोपयोगी वस्तूंचं वाटप होणार आहे लाडक्या बहिणींना हे कागदपत्र जर असेल तर लाडक्या बहिणीला भांडे वाटप आता होणार आहे भांडे वाटप कसे मिळतील लगेच पहा पुढचं गिफ्ट असणार आहे घरकुलाचे दोन लाख रुपये घरकुलाचे दोन लाख रुपये आता माता मिळणार आहे एक छोटासा अर्ज करायचा एक रुपयाचा आणि तुम्हाला आता मिळणार आहे त्यानंतर पुढचं जे गिफ्ट आहे ते म्हणजे शिलाई मशीन लाडक्या बहिणीला आता शिलाई मशीन मिळणार आहे शिलाई मशीन साठी पंधरा हजार रुपये देण्याचा निर्णय घेण्यात आला आहे हे कसे मिळवायचे पुढे लगेच सांगतो पाचवं आणि शेवटचं गिफ्ट आहे साडी मिळणार साडी आता सर्व बहिणींना मिळणार असून रेशन कार्डवर साडी वाटपाची योजना सुरू झालेली आहे ज्या बहिणींचा आधार कार्ड बँक खात्याला व्यवस्थितपणे लिंक आहे त्या बहिणींना एप्रिलचा हप्ता आणि पंच्याहत्तर हजार रुपयाचं अनुदान आता मिळणार आहे दहाव्या हप्त्यासाठी पात्रतेचे निकष करक पद्धतीनं चेकिंग होणार आहे बहिणींनी आता होऊन जायचं आहे कारण की आता दहावा हप्ता आपोआप जमा होणार नाही आणि त्याबरोबर पंचाहत्तर हजार रुपयाचं अनुदान देखील आता जमा होणार आहे त्यामुळे व्यवस्थितपणे तुम्ही काळजी घ्यायची आहे एप्रिलच्या हप्त्याच्या यादीत नंबर लावण्यासाठी तुम्हाला हे दोन कागदपत्र आणि हे चार नियम पाळावे लागतील पूर्वी चार चाकीचा नियम होता पण आता नियम बदलला लाडकी बहीण योजनेमध्ये आम्ही दुरुस्ती करणार आहोत आजी दादांनी दिली माहिती आता एप्रिलच्या दहाव्या हप्त्याबरोबर पंच्याहत्तर हजार रुपयाचं जे खास अनुदान आहे याविषयी तुम्हाला अत्यंत महत्वपूर्ण माहिती आता सांगणार आहे आज सरसगट पैसे येणार नाहीत कारण एकाच दिवशी सर्व पैसे हस्तांतरण करणं शक्य नाहीत लाडक्या बहिणींनो महाराष्ट्र राज्यामध्ये छत्तीस जिल्हे आहेत या छत्तीस जिल्ह्यामध्ये एकाच दिवशी पैसे ट्रान्सफर होऊ शकत नाही म्हणजे ची लिमिट ही पस्तीस लाख बहिणींची आहे त्यामुळे आज पस्तीस लाख बहिणींच्या खात्यामध्ये एप्रिलचा हप्ता येणार आहे आज त्यानंतर उद्या परवा साधारणपणे तीन दिवसामध्ये हप्त्याचं वितरण होणार आहे यासोबत एप्रिलच्या हप्त्यासोबत गॅस कनेक्शनचे पैसे आणि जवळपास पंचवीसशे रुपये देखील तुम्हाला वितरण होणार आहे आज राज्य सरकारकडून तीन याद्या सुद्धा तयार करण्यात आल्या आहेत यामधली पहिली यादी जिच्यामध्ये ज्या बहिणीतले जिल्हे असणार आहे बारा जिल्हे लाडक्या बहिणींनो राज्य सरकारकडून तीन याद्या प्रकाशित करण्यात आल्या आहेत या तीन याद्यामध्ये जेवढे पण जिल्हे आहेत तेवढ्या जिल्ह्यामध्ये तीन दिवसात पैशांचं हस्तांतरण होणार आहे बघा तीन याद्या तयार करण्यात आल्या आहेत त्यापैकी जी पहिली यादी आहे ती पहिली यादी बारा जिल्ह्यांची आहे दुसरी यादी बारा जिल्ह्यांची तर तिसरी यादी देखील बारा जिल्ह्यांची आहे म्हणजेच एकंदरीत तीन दिवसामध्ये महाराष्ट्र राज्यामध्ये जे छत्तीस आहेत तर त्या छत्तीस जिल्ह्यामध्ये या तिन्ही लाभांचे पैसे येणार परंतु तुम्हाला रिजेक्ट म्हणून मेसेज आलेला असेल तर तुम्हाला पुढील पाच वर्ष योजनेचा लाभ घेणार घेण्यात गेना येणार नाही लाडक्या बहिणींनो आता चार नवे नियम लागू करण्यात आले आहेत ज्या बहिणी या चार नियमांचं पालन करतील त्यांनाच पैसे येणार बघा तुम्ही जर लाडकी बहीण असाल तुम्ही जर कोणत्याही बँकेत खातं उघडलेलं असेल आणि त्या खात्यावर आता नवे नियम लागू झालेले आहेत चार नवे नियम ज्या बहिणी या चार नियमात बसत असतील ज्या लाडक्या बहिणी या चार नियमांचं पालन करतील त्याच लाडक्या बहिणीला आज पैसे येणार उद्या पैसे येणार अन्यथा तुम्ही नियमाचं उल्लंघन केलं तर तुम्हाला पैसे येणार नाही तुमचा अर्ज रद्द करण्याचे आदेश देखील दिलेले आहेत त्यामुळे हे चार नियम कोणते आहेत सोबत या चार नियमांचं पालन तुम्ही कशा पद्धतीने करायचं आहे तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून डिटेल सांगणार आहे लाडक्या बहिणींनो या चार नियमांपैकी पहिला नियम आहे डीबीटीचा बघा डीबीटी म्हणजेच डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर या स्कीमच्या द्वारे तुमच्या खात्यामध्ये पैसे येत असतात परंतु राज्य सरकार आणि केंद्र सरकारकडून या डीबीटीवर पहिला धीम लावण्यात आलाय तो म्हणजे सध्याच्या स्थितीत तुम्हाला आधार कार्ड बँकशी लिंक करावं लागेल ते सध्याच्या स्थितीत ऍक्टिव्ह असावे जर तुम्ही आधार कार्ड दोन बँकेला लिंक केलं असेल तर तुम्हाला पैसेच येणार नाहीत फक्त एक आधार कार्ड एकाच बँक खात्याशी लिंक असावं म्हणजे तुमचं फक्त एकच बँक खातं असायला पाहिजे त्याबरोबर आधार कार्ड लिंक पाहिजे ते सध्याच्या स्थितीत ऍक्टिव्ह असायला पाहिजे म्हणजे तुमचं डीबीटी ऍक्टिव्ह असेल तरच पैसे येतील अन्यथा डीबीटी ऍक्टिव्ह नसेल तर पैसे येणार नाही आणि ते पैसे पेंडिंगला पडणार आहे त्यामुळे तुम्ही आज सर्व लाडक्या बहिणींनी आपली डीबीटी ऍक्टिव्ह आहे की नाही ते सुद्धा पाहणं गरजेचं आहे जर तुमची डीबीटी ऍक्टिव्ह नसेल तर तुमचे पैसे पडतील तुम्हाला एप्रिलचा हप्ता येणार नाही त्यामुळे जर डीबीटी ऍक्टिव्ह नसेल तर डीबीटी लवकरात लवकर ऍक्टिव्ह करायची आहे सोबत जो बँकेवरती आता दुसरा नेम आहे तो पॅन कार्डच्या संदर्भात आहे आता ज्या बहिणींकडे पॅन कार्ड आहे त्यांच्यासाठी अर्जंट सूचना दोन हजार पंचवीस मध्ये पॅन कार्डचं एक नवीन व्हर्जन आलेलं आहे नवीन प्रकारचं पॅन कार्ड केंद्र शासनाकडून आलेलं आहे जे पॅन कार्ड टू पॉईंट झिरो अशा पद्धतीचं आहे जर तुम्ही अजूनही नवीन पॅन कार्ड काढलेलंच असेल तर लवकरात लवकर हे पॅन कार्ड काढून घ्यायचं आहे ते पॅन कार्ड तुमच्या बँक खात्याशी लिंक करायचं आहे अन्यथा पैसे येण्यामध्ये अडचणी थेट राज्य सरकारकडून आज परिपत्रक जारी करण्यात आहे ज्या लाडक्या बहिणी आपलं पॅन कार्ड आपल्या आधार कार्ड सोबत आणि बँक खात्यासोबत लिंक करतील त्यांनाच पैसे पटकन येणार आहेत म्हणजे जो बँकेवरती जो दुसरा नियम लावलेला आहे दुसरा नियम अंत्य महत्वपूर्ण आहे बघा पहिला नियम डीबीटी संदर्भात होता दुसरा नियम पॅन कार्ड संदर्भात आहे त्यामुळे डीबीटी ऍक्टिव्ह करा तुमचं पॅन कार्ड तुमच्या बँक खात्याशी लिंक करा तरच पैसे येतील अन्यथा बँकेच्या मेसेजची वाट पाहून काहीच उपयोग होणार नाही ज्या लाडक्या बहिणी या चार नियमांचं पालन करतील त्यांनाच पैसे येणार आहे बघा आज तुमच्या शेजारील काकूला पैसे आले शेजारच्या ताईला आले मावशीला आले काकूला आले पण तुम्हाला पैसे येणार नाही त्यामुळे तुम्ही चार नियमांचं पालन करा ही चार कामं तुम्हाला सहजपणे लगेच आहे अन्यथा पैसे येणार नाही आता तिसरा नियम आहे तो तिसरा नियम म्हणजे केवायसी बहिणींनो बँक वरती चार नियम लागू झाले त्यातील महत्वाचा तिसरा नियम आहे केवायसी ज्या बहिणींनी चालू महिन्यात आपल्या बँक खात्याची केवायसी केली नसेल त्याच लाडक्या बहिणीला आता पैसे येण्यामध्ये प्रॉब्लेम येईल आता तुम्हाला केवायसी करावी लागणार आहे ते आता जे खातं आहे तुमचं ते अपडेट सुद्धा करणं गरजेचं आहे आता त्याबरोबर तुमचं उत्पन्न किती आहे सोबतच सध्याच्या स्थितीला चार चाकी गाडी आहे की नाही या गोष्टींची अंमलबजावणी केली जात आहे म्हणजे ज्या ज्या लाडक्या बहिणी केवायसी करतील त्यांनाच पैसे येणार आहे अन्यथा जर तुम्ही तुमच्या बँक खात्यात केवायसी केली नाही तर तुम्हाला पैसे येणार नाहीत बँकेवरती हे चार नियम राज्य सरकारकडून लावण्यात आले आहेत तर लाडक्या बहिणींनो सध्याच्या स्थितीला चार नियमांपैकी तीन नियम बघितले आता चौदा नियम चौथा नियम सुद्धा बघून घेऊयात चौथा नियम म्हणजे बँक खाते भरपूर लाडक्या बहिणींनी मागील दोन तीन महिन्यामध्ये जॉईंट खातं लाडकी बहिणीच्या हप्त्यासाठी दिलेलं होतं परंतु सध्याच्या स्थितीला त्यांचा अर्ज रद्द करण्यात आलेला आहे म्हणजे चौथ्या काय सांगितलं आहे की ज्या असेल तर त्यांना इथून पुढे पैसे येणार नाही म्हणजे ज्यांच्या त्यांच्या खात्यामध्ये एप्रिलचा हप्ता येणार नाही गॅस कनेक्टचे पैसे येणार नाही बोनसचे पैसे येणार नाही ओवाळणीचे पैसे येणार नाही त्यामुळे तुम्ही जर लाडकी बहीण योजनेसाठी जॉईंट खातं दिलेलं असेल तर तुम्हाला पैसे येणार नाही तुम्ही ते त्वरित खातं बदलायचं आहे फक्त लाडकी बहीण योजनेच्या नावाने तुमचं स्वतःचं खातं उघडायचं आहे तरच पैसे येणार आहे लाडक्या बहिणींनो ज्या बहिणी या चार नियमामध्ये बसत असतील चार नियमांचं पालन करत असतील त्याच बहिणींना पैसे येणार आहे थेट महिला मंत्री आदिती तटकरे मॅडम यांनी काही मिनिटापूर्वीच मीडियाच्या माध्यमातून अपडेट दिलेला आहे त्यामुळे तुम्ही सुद्धा हे बँक च्या बाबत लागू झालेले चार नियम ज्याचं पालन करायचं कर आहे आज कोणत्या बहिणींच्या खात्यामध्ये पैसे येणार आहे याविषयी या देखील महत्वाची अपडेट आलेली आहे तुमचा अर्ज लाडकी बहीण योजनेत पात्र ठरला असेल तुमच्या त्या ठिकाणी खात्यामध्ये मागील दोन महिन्याचे पैसे आले असतील तर तुम्हाला एप्रिलचा दहावा हप्ता बोनसचे पैसे आणि गॅस कनेक्शनचे पैसे आणि पंच्याहत्तर हजार रुपये योजनेचे पैसे येणार आहे अन्यथा जर तुम्हाला मागील महिन्यात पैसे आलेले नसतील तर तुम्हाला पैसे येणार नाही सोबत ज्या बहिणींना रिजेक्ट म्हणून मेसेज आलेला आहे म्हणजेच युअर ऍप्लिकेशन रिजेक्ट फॉर लाडकी बहीण योजना वेबसाईट पोर्टल अशा पद्धतीने ज्या बहिणींना मेसेज आलेला आहे त्यांचा अर्ज रद्द सुद्धा करण्यात आलेला आहे परंतु ज्या बहिणी अजून मेसेज आलेला नसेल त्यांच्यासाठी आनंदाची बातमी आहे आज बहिणींच्या खात्यामध्ये सर्व मिळून किती पैसे येणार त्याविषयी देखील अपडेट आलेले आहे तुमच्या खात्यामध्ये आज एप्रिलचा दहावा हप्ता एकवीसशे रुपये गॅस कनेक्शनचे पंचवीसशे रुपये बोनसचे तीनशे रुपये म्हणजे एकंदरीत टोटल तुमच्या खात्यामध्ये सात हजार सहाशे रुपये एकंदरीत जमा होतील पंच्याहत्तर हजार रुपये देखील अनुदान मिळ महिलांना मिळणार आहे टोटल सात हजार सहाशे रुपये जे आहेत सरसगट सर्व सुद्धा काही विशेष नियम आहेत जर तुम्ही लाडकी बहीण असाल आणि तुम्ही त्या नियमामध्ये बसत असाल तरच तुम्हाला गॅस कनेक्शनचे आणि बोनसचे पैसे मिळणार आहे परंतु लाडक्या बहिणींसाठी जो महत्वाचा प्रश्न आहे तो म्हणजे मागील पैसे येणार का बघा मागील महिन्यामध्ये काही बहिणींना पैसे आलेले नव्हते त्यामुळे त्यांना चिंता लागलेली आहे की मागील महिन्याचे पैसे येणार लाडक्या बहिणींना किती महिन्याचे पैसे असू द्या तरी पण तुम्हाला आज मागील सर्व पैसे येणार आहे थेट महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी आदेश दिलाय जर तुम्हाला मागचे पैसे आले नसतील तर पैसे येणार आज महाराष्ट्र राज्यातील छत्तीस जिल्ह्यापैकी बारा जिल्ह्यात एप्रिलचा हप्ता गॅस कनेक्शनचे पैसे बोनसचे पैसे सोडण्यात आलेले आहे त्यामुळे हे बारा जिल्हे कोणते आहेत ते देखील झटपट बघून घ्या आजचे बारा उद्याचे बारा परवाचे बारा तुम्हाला आज जर आले नसतील तर उद्या येतील उद्या नाही तर परवा येतील दोन तीन दिवसात पैसे येणार आहे परंतु आज गॅस कनेक्शनचे पैसे बोनसचे पैसे हे टाकण्यात आले आहे परंतु या गॅस कनेक्शनच्या पैशासाठी बोनसच्या पैशासाठी आज राज्य सरकारकडून पात्रता लावण्यात आलेल्या आहे ज्या बहिणी या पात्रतेमध्ये बसतील त्याच बहिणींना आज गॅस कनेक्शनचे पैसे आणि बोनस देखील जमा होणार आहेत आता या चार वेगळ्या पात्रता कोणत्या आहेत त्या देखील झटपट आपण बघून घेऊयात या चार पात्र जुन्याच आहेत परंतु याच्यामध्ये काही बदल करण्यात आल्यामुळे तुम्हाला तुम्ही देखील या नवीन बदलामध्ये बसता देखील लाडून आता गरजेचं आहे चार पात्रतांपैकी पहिली पात्रता योजनांची आहे संजय तुम्हाला माहिती आहे राज्याच्या अर्थमंत्र्यांनी स्पष्ट सांगितले म्हणजे ज्या लाडक्या बहिणी नमो शेतकरी योजनेचा लाभ पीएम किसान सम्मान निधीचा लाभ घेत आहेत संजय गांधी निराधार योजनेचा लाभ घेत आहे श्रावण बाळ योजनेचा लाभ घेत आहे विधवा पेन्शन लाडक्या बहिणी योजनेचा लाभ घेत आहे तुम्ही यापैकी कोणत्याही एका योजनेचा लाभ घेत असा तुम्हाला लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून फक्त पाचशे रुपये मिळणार दाखला दे म्हणजेच एखादी लाडकी बहिणी नमो शेतकरी योजनेच्या माध्यमातून पैसे घेत असेल तिला लाडकी बहिणी योजनेचा पाचशे रुपये येणार नाही थेट आदेश सुद्धा दिलेला आहे त्यामुळे ज्या ज्या बहिणींचं उत्पन्न अडीच लाख रुपयापेक्षा कमी आहे त्या त्याच बहिणींना आज पैसे येणार आहे त्यामुळे तुम्ही काळजी करायची का गरज नाही ज्यांचं उत्पन्न अडीच लाखापेक्षा जास्त असेल त्यांचेच अर्ज रद्द करण्याचे आदेश दिलेले आहेत सोबतच ज्या लाडक्या बहिणींची तिसरी पात्रता तिसरी पात्रता म्हणजे टॅक्स बघा तुम्ही जर लाडक्या बहिणी असाल आणि तुमच्या घरातील सदस्य खाजगी सरकारी टॅक्स किंवा खाजगी टॅक्स भरत असाल तर तुम्हाला पैसे येणार नाही परंतु ज्या लाडक्या बहिणीचं उत्पन्न अडीच लाख रुपयापेक्षा कमी आहे ज्यांची हलाखीची परिस्थिती आहे आर्थिकदृष्ट्या गरीब आहे त्या बहिणींना त्यांच्या कोणताही सदस्य टॅक्स भरत नसेल तरच त्यांना पैसे येणार आहेत कारण की लाडकी बहीण योजना ही फक्त आर्थिकदृष्ट्या गरीब कुटुंबातील बहिणीसाठी आहे आणि त्यांचा याला प्राथमिक स्वरूपामध्ये जो आहे लाभ देण्यात येणार आहे म्हणजे टॅक्सची पात्रता देखील आता लावण्यात आलेली आहे त्यामुळे तुमच्या घरामध्ये कोणीतरी सदस्य टॅक्स भरत असेल तर पैसे येणार नाही परंतु जर टॅक्स भरत नसेल तर पैसे येणार आहेत सोबतच आज लाडक्या बहिणींची चौथी पात्रता आहे तर ती म्हणजे घरामध्ये कोणत्याही सदस्यांकडे चारचाकी गाडी नसायला पाहिजे आता जर तुमच्या घरामध्ये एखाद्या सदस्याने चालू वर्षामध्ये चारचाकी गाडी घेतली असेल तर तुम्हाला पैसे येणार नाही परंतु जर तुमच्याकडे चार चाकी नसेल आणि जुनी चार चाकी घेतलेली नसेल तर पैसे येणार आहेत तरच पैसे तुमच्या खात्यात टाकण्याचे आदेश दिलेले आहेत त्यामुळे जर तुमच्याकडे ट्रॅक्टर असेल रिक्षा असेल अशी वाहनं जर असतील तर ती वाहन भाड्यासाठी वापरत असाल तर तुम्ही काळजी करायची गरज नाही परंतु चार चाकी गाडी ज्यांनी घेतलेल्या आहेत आणि जे स्वतःसाठी वापरत आहे तर त्यांचा अर्ज रद्द करण्याचे आदेश सुद्धा दिलेले आहेत बघा ज्या लाडक्या बहिणी या चार पात्रतेमध्ये बसत असतील त्याच लाडक्या बहिणींना आज पैसे येणार परंतु ज्या बहिणींचा जिल्हा या बारा जिल्ह्यांपैकी असेल त्यांनाच पैसे येणार आहे बघा लाडक्या बहिणींनो एक गोष्ट लक्षात घ्या की या चार पात्रता जुन्याच होत्या परंतु यामध्ये काही नवीन बदल करून यातला अपडेट करण्यात आलेला आहे सोबत बँकेवरती चार नियम लागू झाले आहेत ज्या बहिणी बँकांचे चार नियम पालन करतील सोबतच चार पात्रता मध्ये असतील त्यांचेच पैशांचं हस्तांतरण होणार आहे परंतु आज राज्यातील छत्तीस जिल्ह्यांपैकी छत्तीस जिल्ह्यातील लाभांचे पैसे येणार नाही आज फक्त छत्तीस जिल्ह्यांपैकी बारा जिल्ह्यात लाभ लाभांचे पैसे येणार आजचे बारा जिल्हे कोणते उद्याचे कोणते परवाचे कोणते लगेच सांगणार आहे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहायचं आहे आपली माहिती थोडीशी लांबत आहे परंतु सविस्तर पद्धतीनं तुम्हाला समजत असते म्हणून आपण क्लिअर सांगत आहोत पहिला जिल्हा आहे बघा धाराशिव जिल्हा धाराशिव जिल्हा आहे मराठवाड्यातील त्यानंतर दुसरा जिल्हा आहे बघा सोलापूर जिल्हा त्यानंतर आहे सांगली त्यानंतर चौथा जिल्हा आहे सातारा त्यानंतर पाचवा जिल्हा पु आहे पुणे त्यानंतर सहावा आहे रत्नागिरी सातवा आहे रायगड जिल्हा आठवा जो आहे ठाणे जे नववा जिल्हा आहे बघा पालघर दहावा जिल्हा मुंबई तर या दहा जिल्ह्यांमध्ये पैसे येणार अकरा जिल्हा सिंधुदुर्ग बारावा कोल्हापूर तर साधारणपणे या जिल्ह्यांमध्ये पैसे तुम्हाला पाहायला मिळतील आज जरी नाही आले तर उद्या दुपारपर्यंत तुम्हाला हे पैसे त्या ठिकाणी पाहायला मिळणार आहे आता त्यानंतर उद्याचे बारा जिल्हे कुठले असणार आहे उद्याचे बारा जिल्हे आहे पहिला जिल्हा लातूर आहे बघा लातूर त्यानंतर दुसरा जिल्हा आहे बीड त्यानंतर तिसरा अहिल्यानगर म्हणजे पूर्वीचा अहमदनगर त्यानंतर चौथा जिल्हा आहे बघा नाशिक त्यानंतर पुढील जिल्हा आहे छत्रपती संभाजीनगर त्यानंतर सहावा जिल्हा धुळे सातवा जिल्हा जळगाव आठवा जिल्हा नंदुरबार त्यानंतर दहावा जिल्हा जो आहे तो म्हणजे जालना त्यानंतर अकरावा जो जिल्हा आहे तो तो म्हणजे परभणी तर या जिल्ह्यांमध्ये साधारणपणे पैसे येणार आहे आणि त्यानंतर पुढच्या शेवटच्या दिवशी जे बारा जिल्हे जे असणार आहे आता लक्षपूर्वक नोट करून ठेवायचं आहे ज्या ज्या जिल्हे सांगते त्या त्या दिवशीच्या नंतर अठ्ठेचाळीस तासात पैसे जमा होतील आले नाही तर काय करायचं पुढे सांगतो बघा परवा दिवशी असणार आहे पहा नांदेड जिल्हा त्यानंतर वाशिम अकोला अमरावती यवतमाळ वर्धा नागपूर चंद्रपूर भंडारा गोंदिया गडचिरोली तर अशा परवा बारा जिल्ह्या असणार एकत्रितपणे तीन दिवसामध्ये छत्तीस जिल्ह्यात पैसे येणार आहे आता याच्यामध्ये गॅस कनेक्शनचे पैसे एप्रिलचा हप्ता बोनसचे पैसे देखील येणार आहे त्यामुळे कोणत्याही माता भगिनी कोणत्याही लाडक्या बहिणींनी कसलीच काळजी करण्याची आता गरज नाही सोबतच आज प्रमुख तीन बँकेमधून या तिन्ही लाभांचे पैसे सोडण्यात आलेले आहे त्यामुळे या प्रमुख बँका कोणत्या कोणत्या असणार आहे ते देखील झटपट बघून घ्यायचं आहे या वीस बँकेकडे छत्तीस हजार कोटीचा निधी गेलेला आहे बाकीचा निधी देखील त्या ठिकाणी हस्तांतरण होणार आहे ज्या बहिणींचं बँक खातं या बँकेपैकी आहे त्यांना सर्वात अगोदर पैसे येणार आहे तुमचं बँक खातं या वीज बँके पैकी आहे का ते पाहणं सुद्धा गरजेचं आहे आता कोणत्या कोणत्या बँक खात्यामध्ये पैसे येतील तर आता बघा पहिली बँक आहे बघा पंजाब नॅशनल बँक पंजाब नॅशनल बँक दूसरी बैंक है बेस बैंक तीसरी बैंक है इंडिस चौथी बैंक है ओ, इंडियन ओवरसीज बैंक पांचवी बैंक है इंडियन बैंक सहावी बैंक है आई डी एफ सी बैंक सातवी बैंक आईसीआईसीआई बैंक आठवी बैंक है बहडीएफसी बैंक नवी बैंक पेटीएम बैंक दावी बैंक सीटी बैंक है सेंट्रल बैंक ऑफ इंडिया बारावी बैंक है कैनरा बैंक तेरा बैंक जी है बैंक ऑफ इंडिया चौदावी बँक त्यानंतर भारत बँक पंधरावी बँक आहे बघा बँक ऑफ बडोदा सोळावी बँक जी आहे ती म्हणजे त्या ठिकाणी पोस्ट बँक त्यानंतर पुढची आहे बघा इको बँक त्यानंतर पुढची आहे युनियन बँक ऑफ इंडिया तर अशा प्रकारे ते स्टेट बँक ऑफ इंडिया तर अशा वीस बँकामध्ये जे आहे ते पैसे पाकण्यात आलेले आहे आता ज्या बहिणींचं खातं या वीस बँकांपैकी आहे त्यांना सर्वात अगोदर पैशांचं प्रोसेस त्यामध्ये होणार आहे त्यामुळे ज्या बहिणीला लाभ घ्यायचा आहे त्यांनी अर्ज करणं गरजेचं आहे आता राज्य सरकारकडून केंद्र सरकारकडून लाडक्या बहिणींना महिला सक्षमीकरणाच्या माध्यमातून या चार योजनांचे अर्ज सुरू झालेले आहेत त्यामुळे या चार योजनांचा कोणत्या कोणत्या आहेत सोबत या चार योजनांचे अर्ज कसे करायचे या चार योजनांसाठी पात्रता काय आहे सोबत या चार योजनांच्या माध्यमातून अनुदान किती मिळणार याची संपूर्ण माहिती व्हिडिओच्या माध्यमातून आपण लगेच पाहून घेणार आहोत त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे आता हे पंच्याहत्तर हजार रुपयाचं अनुदान कोणाला मिळणार आहे कोणत्या आठ जिल्ह्यात दहा हजार महिलांना याचं वाटप झालेलं आहे त्या महिलांनी कुठे जाऊन अर्ज केला होता काय पात्रता त्यासाठी लागली होती कोणते कागदपत्र त्यांनी जमा केले होते संपूर्ण सविस्तर तुम्हाला आता सांगणार आहे व्हिडिओ जर तुम्ही दोन मिनिटं पाहिला तर तुम्हाला लाखो रुपयाचा फायदा होणार आहे कारण की हे अनुदान वितरण आता सुरू झालेलं आहे तुमची हे चूक तुमचा लाखो रुपयाचं नुकसान त्यामध्ये करू शकते आता पहा एप्रिलचा हप्ता आणि पाच गिफ्ट तुम्हाला जर मिळवायचे असतील त्यासाठी तुम्ही निकषात बसणं गरजेचं आहे लाडकी बहीण योजनेचे जे निकष आहे ज्यामधले दोन प्रमुख निकष आहे तर त्यामध्ये गरजेचं आहे जे निकष तुम्हाला पंच्याहत्तर पहा महिला बाल विकास विभागातर्फे शहर आणि ग्रामीण भागातील गरजू महिलांना अनुदानावर हे जे काय आहे हे अनुदान आता देण्यात येणार आहे आता यासाठी इच्छुक महिलांनी अर्ज करावेत असं आव्हान देखील करण्यात आलेलं आहे आता या योजनेतून महिला व मुलींच्या रोजगार निर्मिती चालना देणे आर्थिक सामाजिक पुनर्वसन करणे स्वावलंबी व आत्मनिर्भर बनवणे स्त्री शक्ती चालना देणे महिला व मुलांच्या सुरक्षित त्या ठिकाणी यासाठी या संधी त्या ठिकाणी उपलब्ध करून दिल्या जात आहे आता पहा यासाठीची पात्रता काय आहे अर्ज कशा पद्धतीने करायचा लक्षपूर्वक पहा पंच्याहत्तर हजार रुपयाचं अनुदान आहे पहा अर्जदाराचं जे वय आहे अर्जदार ही महिला असावी याची जी मुदत असणार आहे तर ती पाच वर्ष त्या ठिकाणी असणार आहे आता पहा कसं करायचं अर्ज अर्जदाराचं वय वीस ते चाळीस वर्ष असावं त्यानंतर लाभार्थी कुटुंब महाराष्ट्रातील रहिवासी असणं आवश्यक आहे ज्या लाभार्थी ज्यांना लाभ घ्यायचा आहे पंच्याहत्तर हजार रुपये तर त्या बहिणी महाराष्ट्रात राहणाऱ्या असाव्या त्यानंतर लाभार्थी कुटुंबांचं वार्षिक उत्पन्न तीन लाख रुपयापेक्षा जास्त नसावं इथे जी लिमिट आहे ती अडीच लाख नसून ती त्या ठिकाणी तीन लाख करण्यात आली आहे त्यानंतर विधवा असेल कायद्याने घटस्फोटीत असेल राज्यगृहातील इच्छुक प्रवेशित असेल अनाथ प्रमाणपत्र प्राप्त युवती असेल अनुरक्षण गृह बालगृहातील आजी माजी प्रवेशितेना देखील प्राधान्य देण्यात येणार आहे तर या पात्रता किंवा या अटी त्यामध्ये सरकारने घातलेल्या आता योजनेचा लाभ एकदाच आता हा योजनेचा लाभ आहे एका कुटुंबातील एका महिलेला एकदाच मिळणार आहे दारिद्र्यशेखालील महिलांना देखील प्राधान्य देण्यात येणार आहे योजनेचा लाभ एकदाच घेता येणार आहे शासनाच्या इतर योजनेचा यामध्ये लाभ घेतलेला नसावा महिला जी आहे तर ती याच्यामध्ये कर्ज घेण्यास पात्र असावी परतफेडीची जबाबदारी महिलेची असणार आहे आता कुठे जाऊन करावं लागेल अर्ज आता अर्ज कुठे जाऊन करायचा जा? ते पुढे सांगतो पण कागदपत्र कोणती कोणती लागतील लक्षपूर्वक ऐका कागदपत्र याच्यामध्ये लागणार आहे पहा योजनेसाठीचा अर्ज लागणार आहे त्यानंतर आधार कार्ड यामध्ये लागणार आहे पॅन कार्ड लागणार आहे त्यानंतर तुमचा आदिवास प्रमाणपत्र म्हणजे तुमचा रहिवासी दाखला याच्यामध्ये लागणार आहे कुटुंब प्रमुखाचा तीन लाखापेक्षा कमी उत्पन्न असणारा वार्षिक उत्पन्नाचा दाखला त्यामध्ये लागणार आहे आता उदाहरणार्थ तुम्ही विवाहित असाल तर तुमच्या पतीचा जो दाखला आहे उत्पन्नाचा तो लागणार आहे तीन लाख रुपयाच्या आत लाख त्यानंतर तुमचं मतदान कार्ड त्या ठिकाणी लागणार आहे तुमचं रेशन कार्ड पिवळे किंवा केशरी त्या ठिकाणी जर असेल तर ते त्या ठिकाणी लागणार आहे तर इथे ही त्या ठिकाणी असणार आहे त्यानंतर बँकचं पासबुक त्या ठिकाणी लागेल तुमचा पासपोर्ट फोटो लागणार आहे मतदान ओळखपत्र लागणार आहे रेशन कार्ड आणि त्याबरोबर महिला स्वतः जे लायसन महिलाचं लायसन त्या ठिकाणी लागेल महिलेचं बँक कर्ज नसल्याचे हमीपत्र आणि अटी शर्ती पालन कात्र्याचं हमीपत्र द्यावं लागेल आता ही कागदपत्र झाली त्यानंतर अर्ज करण्यासाठीच्या पात्रता झाल्या अर्ज कुठे करायचा तर तुमच्या स्थानिक महिला व बालविकास विभाग विभागामध्ये जायचं आहे आता तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून तुम व्हिडिओ पाहताय कमेंट करा कारण की दहा जिल्हे असे आहेत बघा की जिथे वाटप झालेले आहे आता योजना कोणती नाव मी पुढे सांगतो आणि कोणत्या जिल्ह्यात वाटप झालेलं आहे क्लिअर कट आता तुम्हाला सांगणार आहे पहा कोणते जिल्हे होते की जिथे काल एक आला आणि ज्याच्या अंतर्गत दहा आठ जिल्ह्यातील दहा हजार महिलांना याचं वाटप झालेलं आहे पहा यामध्ये नागपूर आहे त्यानंतर पुणे आहे नाशिकमधील गरजू महिलांना हे अनुदान त्या ठिकाणी जमा झालेलं आहे छत्रपती संभाजीनगर आहे सोलापूर आहे त्याचबरोबर कोल्हापूर आहे अहिल्यानगर आहे यानंतर अमरावती आहे तर या आठ जिल्ह्यांमध्ये हे विशेष अनुदान जमा झालेले आहे आता ही योजना कोणती आहे याविषयी आता क्लिअर कट समजून घ्या तर ही योजना आहे पिंक ई रिक्षा योजना पिंक ई रिक्षा योजनेतून महिलांना अर्थसहाय्य मिळत आहे आता ही पिंक ई रिक्षा योजना अशा पद्धतीनं करण्यात आली आहे की राज्यातील गरजू आणि गरीब महिलांना त्यांच्या स्वयंरोजगार निर्मिती व्हावी याच्याकरता त्यांना सरकारच्या माध्यमातून पिंक ई रिक्षाचं वाटप होणार आहे आता ही जी पिंक ई रिक्षा आहे तर ही जी आहे तर ही कंपनीकडून पूर्ण किमतीत घेण्याची गरज नाही तर सरकार माध्यमातून जवळपास त्या रिक्षाच्या किमतीच्या वीस टक्के अनुदान तुम्हाला सरकार देणार आहे आता पहा कशा पद्धतीने हे सरकार देणार हे पंच्याहत्तर टक्के अनुदान कशा पद्धतीनं तर पहा योजनेत ई रिक्षाच्या किमतीमध्ये जीएसटी त्यानंतर रजिस्ट्रेशन रोड टॅक्स आदी कारांचा समावेश राहणार आहे आता पहा उदाहरणार्थ तुमचा जो जो त्या ठिकाणी ई रिक्षा असणार आहे ते साधारणपणे ही रिक्षा जे असणार आहे ती एकाच कंपनीकडून घेण्यात आलेली आहे साधारणपणे तिची किंमत तीन लाख तीन ते चार लाखाच्या आतमध्ये काहीतरी असणार आहे तर तुम्हाला काय करावं लागेल तर ते, ते कर्ज घेऊन देणार आहेत तर सत्तर टक्के किमतीचं कर्ज तुम्हाला त्या ठिकाणी द्यावं लागणार आहे आता पहा उदाहरणार्थ जर त्या रिक्षाची किंमत जर चार लाख रुपये असेल तर सत्तर टक्के कर्ज तुम्हाला कुठल्या बँकातून मिळतील एक तर नागरी सहकारी बँका जिल्हा मध्यवर्ती बँका राष्ट्रीयकृत बँका अनुज्ञ असणाऱ्या खाजगी बँका या ई रिक्षा किमतीच्या सत्तर टक्के कर्ज तुम्हाला उपलब्ध करून देण्यात येणार आहे चा, चार उदाहरणार्थ चार लाखाची जर ती ई रिक्षा असेल तर साधारणपणे दोन लाख ऐंशी हजार रुपयाचं कर्ज तुम्हाला बँकेमार्फत दिलं जाईल आणि त्याला सरकारी आदेश असणार आहे त्यामुळे त्या कर्जामध्ये जे काही व्याज असणार आहे ते त्या अतिशय कमी असणार आहे महिलांचा त्यामध्ये फायदा होणार आहे मग आता पंच्याहत्तर हजार कशी मिळणार तर साधारणपणे वीस टक्के जो आर्थिक भार आहे तर तो, तो सरकार उचलणार आहे वीस टक्के आर्थिक भार आता वीस टक्के म्हणजे जर साधारणपणे आपण जर एक ऐंशी चार लाखाचे वीस हजार वीस टक्के जर पकडले तर ते होतात ऐंशी हजार रुपये जवळपास पंच्याहत्तर ते ऐंशी हजार रुपयाचा जो निधी आहे तर ते महाराष्ट्र शासन तुम्हाला देणार आहे पंच्याहत्तर ते ऐंशी हजार मग उरलेला जो मग सत्तर टक्के बँक कर्ज येणार वीस टक्के जो आहे तर तो सरकार त्या ठिकाणी भार उचलणार आहे किंवा सरकार अनुदान देणार आहे आणि राहिलेला दहा टक्के जो भार आहे राहिलेली दहा टक्के जी किंमत आहे तर ती तुम्हाला महिलेला किंवा मुलींना त्यांच्या खिशातून भरावं लागणार आहे तर कर्जाची परतफेड करायची आहे तुम्हाला त्यासाठी पाच वर्ष मुदत राहणार आहे ते ही ई रिक्षा उपलब्ध करून देणाऱ्या कंपनीच्या माध्यमातून महिलांना परवाना आता जी ही कंपनी असणार आहे देशासाठी एक कंपनी निवडलेली आहे सांगितलेल्या आठ जिल्ह्यामध्ये दहा हजार महिलांना याचं वाटप झालं आहे आणि अजूनही आवाहन केलेलं आहे की जास्तीत जास्त महिलांनी याच्यामध्ये अर्ज करावे जेणेकरून त्यांनाही त्या ठिकाणी याचा लाभ मिळेल की ई रिक्षा उपलब्ध करणाऱ्या कंपनीच्या माध्यमातून महिलांना परवाना परमिट बेंच बिल्ला प्रशिक्षण असं उपलब्ध करून देण्यात येणार आहे आता तुम्ही म्हणाला आम्हाला ही काही चालव देत नाही पण अगदी सोपा रिक्षा आहे म्हणजे चार्जिंगवाले रिक्षा असल्यामुळे यामध्ये कुठल्याही प्रकारे त्यामध्ये प्रॉब्लेम येणार नाही शक्यतो हे शहरी भागामध्ये शहरी आणि ग्रामीण भागातील गरजू महिलांना अनुदान तत्वावर हे मिळणार आहे तर अशा पद्धतीने ई रिक्षा योजना तुम्ही त्या ठिकाणी वापरू शकता आता तुम्ही तुमच्या बा, महिला बाल विकास विभाग करू शकता किंवा समाज विकास अधिकारी असतील किंवा नरेगा जिल्हा परिषदेमध्ये करू शकता बालविकास प्रकल्प अधिकाऱ्यांकडे अर्जाची मागणी करू शकता नगरपालिका असेल नगरपंचायत त्याचबरोबर जिल्हा श्री रुग्णालय परिसर अशा ठिकाणी सगळ्या ठिकाणी याचे अर्ज त्या ठिकाणी केलेले आहेत महिलांनी यासाठी अर्ज करावेत असं सरकारकडून देखील वेळोवेळी सांगण्यात येत आहे महिला व बालविकास अधिकारी असतील महिला व बालविकास मंत्री आदित्य तटकरे असतील तर त्याही त्यामध्ये सांगत आहे तर महिलांमध्ये रोजगार निर्माण हो महिलांना एक प्रकारे आर्थिक स्थैर्य हो दृष्टीने योजना सुरू करण्यात आली आहे तर नक्कीच तुम्ही याचा लाभ घ्यायचा आहे तर अशाच पद्धतीने योजनेच्या माध्यमातून तुम्हाला जे आहे ते अनुदान मिळणार आहे तर अशाच नवनवीन माहितीसाठी तुम्ही चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवायचं आहे जास्तीत जास्त माता भगिनीला गरजू माता भगिनीला व्हिडिओ शेअर करायला विसरू नका धन्यवाद